त्यांच्या मृत्यूनंतर मला कर्जा पोटी केला सोडावा लागला पण हिम्मत सोडली नाही झाशी राज्याचे रक्षण करण्यासाठी मी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारले मी एक स्त्री आहे मी एक आई आहे हे विसरून मी पुरुषांचा वेश परिधान करून लढाया लढू लागले पण अशाच एका लढाईत मला तेविसाव्या वर्षी वीर मरण आले झाशीची राणी एकच होती नार झाशीची राणी एकच होती नार ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला 私。